नमस्कार मंडळी, आपल्या अविरत या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मंडळी, व्यक्तीच्या सुखसमृद्धीसाठी हिंदू धर्मात अनेक व्रतविधानं सांगितली आहेत. त्यातील एक म्हणजे पशुपती व्रत. पशुपती व्रत हे देवांचे देव महादेव यांना समर्पित आहे. हे व्रत सोमवार आणि प्रदोष व्रताप्रमाणे पाळले जाते. मान्यतेनुसार महादेवाला समर्पित असे हे व्रत केल्याने व्यक्तीच्या मनोकामना पूर्ण होतात. वैवाहिक जीवनातील सुखसमृद्धीसाठी देखील हे व्रत प्रभावी ठरते. हे व्रत सोमवारी केव्हाही सुरू करता येते. त्यानुसार आज आपण जाणून घेऊया की पशुपती व्रताचे महत्त्व काय आहे, हे व्रत केव्हा आणि कसे करावे. पण त्या अगोदर तुम्ही जर आपल्या अविरत या चॅनेलवर प्रथमच आले असाल आणि हा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर आपल्या अविरत या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा व आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. शिवमहापुराण आणि रुद्रपुराणात पशुपतीनाथांची कथा आणि पशुपती व्रताचे महत्त्व विशद करण्यात आले आहे. मान्यतेनुसार जो भक्त पशुपतीनाथांचे व्रत करतो आणि भक्तिभावाने व्रतकथा ऐकतो त्याची सर्व पापे नष्ट होतात आणि त्याला अपार सुख प्राप्त होते. हे व्रत महादेवांना खूप प्रिय आहे. पौराणिक कथेनुसार एक काळ असा होता की शिव चिंकाराचं रूप घेऊन निद्रा आणि ध्यानात मग्न होते. त्याचवेळी राक्षसांनी तिन्ही लोकांमध्ये हाहाकार माजवला होता. त्यामुळे सर्व देवतांनी महादेवाला मदतीचे साकडे घालण्यासाठी शिवाकडे गेले. सर्व देवी देवतांना आपल्या दिशेने येत असल्याचे लक्षात घेऊन महादेवांनी नदीत उडी मारली. हे पाहून सर्व देवी देवतांनी भगवान शंकरांना प्रकट होण्याची प्रार्थना केली. या प्रार्थनेने प्रसन्न होऊन भगवान शंकर चतुर्मुख लिंगाच्या रूपात प्रकट झाले आणि या चतुर्मुख लिंगाला पशुपतीनाथ असे म्हणतात. तेव्हापासून पशुपतीनाथजींची पूजा आणि उपवासाची प्रथा सुरू झाली. या व्रताच्या प्रभावाने व्यक्तीच्या जीवनातील सर्व संकट दूर होतात. पशुपती व्रत कधी करावे? तर धार्मिक मान्यतेनुसार महादेवाला समर्पित पशुपती व्रत हे कोणत्याही महिन्याच्या सोमवारी करावे. पशुपतीचे हे व्रत खूप प्रभावी आहे. या व्रताच्या प्रभावामुळे व्यक्तीला सर्व प्रकारच्या दुःखांपासून मुक्ती मिळते. शास्त्रानुसार हे व्रत पाच सोमवार पाळावे. असे केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात.
पशुपती व्रताचे नियम काय आहेत ते आता पाहूया. प्रत्येक उपवासाप्रमाणे या उपवासाचेही नियम आहेत. व्रताच्या आदल्या दिवशी आपले केस धुवावेत. व्रताच्या दिवशी पूर्णपणे पवित्र आणि शुद्ध राहावे. सकाळी आणि संध्याकाळी मंदिरात जाऊन पूजा करावी. सायंकाळच्या पूजेला अधिक महत्त्व आहे. व्रताच्या दिवशी दिवसा झोपू नये. या व्रतामध्ये अन्न न खाता केवळ फलाहार करावा. शंकरांना बेलाची पाने अर्पण करावीत. पण लक्षात ठेवा, बेलाची पाने कापलेली किंवा फाटलेली नसावीत. पाच सोमवार हे व्रत पूर्ण झाल्यानंतर पुन्हा उपवास करायचा असेल तर एक सोमवार वगळून तुम्ही हे व्रत पुन्हा देखील करू शकता. आता पशुपती व्रताचा विधी कसा आहे ते पाहूया. सोमवारी सकाळी लवकर उठून स्नानादी इत्यादी कार्य करून घ्यावीत आणि त्यानंतर पाच व्रतांचा संकल्प करावा. पूजेची थाळी तयार करून शिवमंदिरात जावे. पूजेच्या थाळीमध्ये कोणत्या वस्तू लागतात ते व्हिडिओच्या शेवटी सांगितले आहे, तर ते नक्की ऐका आणि संपूर्ण शिवपरिवाराची पूजा करावी. पूजेमध्ये भगवान शंकरांना अभिषेक करत सर्व पूजा साहित्य म्हणजेच बेलपत्र, मिठाई अर्पण करावी. प्रदोष काळात या व्रताची पूजा अत्यंत लाभदायक मानली जाते. म्हणूनच प्रदोष काळात सायंकाळी पुन्हा एकदा पूजेसाठी शुद्ध होऊन पूजेच्या ताटात कणकेचे सहा दिवे बनवून त्यात तूप घालावे. काहीतरी गोड नैवेद्यासह मंदिरात जावे. नैवेद्याचे तीन भाग करावेत आणि त्यापैकी दोन भाग हे मंदिरात ठेवावेत आणि एक भाग घरी आणावा. तुम्ही आणलेल्या सहा दिव्यांपैकी पाच दिवे भगवान शंकरांसमोर लावावेत आणि तुमची इच्छा मनात व्यक्त करावी आणि त्यातील एक दिवा न लावता घरी आल्यानंतर तो दिवा मुख्य दरवाजातून घरात प्रवेश करताना दरवाजाच्या बाहेर उजव्या बाजूला ठेवावा. आता घरी आणलेले गोड पदार्थ प्रसाद म्हणून स्वीकारावा. या दिवशी मिठाचे सेवन अजिबात करू नये. अशा प्रकारे पाच सोमवार हे व्रत नियमित पाळावे. तर आता या व्रताचे उद्यापन कसे करावे ते पाहूया. सुरुवातीच्या चार सोमवारी पहिल्या दिवसाप्रमाणे पूजा करावी. त्यानंतर पाचव्या सोमवारी पूजा करावी. पाचव्या सोमवारी एक नारळ घेऊन त्याला सात वेळा पंचरंगी धागा गुंडाळावा आणि हा नारळ पूजेच्या ताटात ठेवावा. सहा तुपाचे दिवे, मिठाई आणि एकशे आठ बेलाची पाने घेऊन शिवमंदिरात जावे. भगवान शिवांना नारळ अर्पण करावा आणि शिवमंत्र म्हणत महादेवांना एकशे आठ बेलाची पाने अर्पण करावीत आणि पुन्हा घरी आल्यानंतर परत आणलेला एक दिवा मुख्य दरवाजाच्या बाहेर उजव्या बाजूला लावावा आणि घरी आणलेला गोड पदार्थ प्रसाद म्हणून ग्रहण करावा. उद्यापनाच्या दिवशी आपल्याला शक्य असेल किंवा आपल्या क्षमतेनुसार गरजूंना दान करावे.
पशुपती व्रतासाठी लागणारे साहित्य काय आहे ते आता पाहूया. पाणी, पंचामृत, गंगाजल, चंदन, भस्म, पांढरी फुले, बेलपत्र, धोत्र्याचे फूल, नैवेद्यासाठी खडीसाखर, कापूर, फळे, ऊद, वस्त्र आणि बेलाची पाने सोमवारी न तोडता आदल्या दिवशी तुम्ही तोडू शकता. तर पशुपती व्रताच्या पूजेसाठी संध्याकाळी लागणारे कोणते साहित्य आहे ते पाहूया. पाणी, पंचामृत, खडीसाखर, फुले, गोडाचा प्रसाद आणि कणकेचे सहा तुपाचे दिवे इत्यादी साहित्य या पशुपती व्रतासाठी लागते. भगवान शिवाला प्रिय असलेले हे पशुपती व्रत नक्कीच सर्व मनोकामना पूर्ण करणारे आहे. उपवासाच्या काळात वासना, क्रोध, लोभ, आसक्ती आणि अहंकार यांसारख्या दुर्गुणांपासून दूर राहा. चुकूनही उपवासात तामसिक पदार्थांचे सेवन करू नका. देवांचे देव महादेव हे स्वतः सृष्टीचे पालनहार आहेत. या जगातील सर्व प्राण्यांचे देवदेवतांचे ते नाथ आहेत. म्हणून त्यांना हे कधीच वाटणार नाही की माझ्या भक्तांना कोणत्याही प्रकारचे कष्ट वाटावे. म्हणून जे लोक वयस्कर आहेत, आजारी आहेत किंवा ज्या महिला गर्भवती आहेत अशा लोकांनी हे व्रत करू नये. पशुपतीनाथाचे हे व्रत पती व पत्नी दोघेही करू शकतात. परंतु एक लक्षात असू द्या की मंदिरात पूजेला जाताना दोघांनाही वेगवेगळे ताट घ्यावे लागेल आणि साहित्य देखील वेगवेगळे घ्यावे लागेल. आणि ज्या मंदिरात तुम्ही पहिल्या सोमवारी पूजा करत आहात त्याच मंदिरात पाचही सोमवारी पूजा करायची आहे, ही गोष्ट लक्षात असू द्यावी. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते तुमच्या प्रतिक्रियांद्वारे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या अविरत या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.